सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये काही सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. त्याच्या अनुषंगानं या वर्षी सुद्धा सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय दशरथदादा माने यांच्या मार्गदर्शनाखाली सोनाई प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व धार्मिक सामुदायिक विवाह सोहळा आपण आयोजित केला होता. त्याची नाव नोंदणी अठरा तारखेपासून आपण सुरुवात केली. त्या नाव नोंदणीसाठी आपली वधूवर यांनी चांगल्यांनी प्रतिसाद देऊन साधारण एकावन्न विवाह सोहळ्याची नोंदणी झालेली आहे. आणि हा सोहळा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या तेवीस तारखेला शुक्रवारी सायंकाळी साडेपाच वाजता वाघ पॅलेसच्या मैदानावरती हा स सोहळा आपण आयोजित केलेला आहे. या सोहळ्यासाठी आपले वधू वर, त्यांचे वर बाप, नातेवाईक हे सगळी या ठिकाणी या विवाह सोहळ्यासाठी येणार आहेत. यासाठी त्याचे नियोजन सगळीकडे चांगल्या पद्धतीने सुरू आहे. हा सोहळा सकाळी नऊ ते अकरापर्यंत हळदीचा कार्यक्रम राहणार आहे. अकरा ते तीन वाजेपर्यंत जेवण राहणार आहे. तीन ते पाच वर्धाव्याचा कार्यक्रम राहणार आहे. वर्धाव्यानंतर धर्माप्रमाणे सगळ्यांचे विवाह सोहळे या ठिकाणी संपन्न होणार आहे. या विवाह सोहळ्यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे आमच्या वधूस आपण प्रतिष्ठान सोनाई प्रतिष्ठानच्या वतीनं सोन्याचं मंगळसूत्र असतील, जोडवे असतील, पोशाख असेल, शालू असतील, हे सगळं प्रतिष्ठानच्या वतीनं व जीवन आवश्यक ज्या काय वस्तू आहेत, भांड्याचा सेट वगैरे तो सगळा आम्ही वधूस या ठिकाणी देणार आहे. वरास सर्व कपडे, बूट, सॉक्स, फेटा असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी जे आपण घर घरी घरी आपण लग्न सोहळा करतो अशा पद्धतीनं आपण हा विवाह सोहळा ह्याच्याप्रमाणे आपण करणार आहोत. खरं तर आपण पाहतो या धकाधकीच्या जीवनामध्ये कोणत्याही वधू व वरास कौटुंबिक कुटुंब म्हणजे कुटुंबामध्ये सगळ्यात जास्त टेन्शन कुठल्या विषयात असतं तर लग्नाचं टेन्शन असतं. माणूस म्हणतो माझ्या मुलाचं लग्न करायचं आहे, माझ्या मुलीचं लग्न करायचं आहे. आणि ही बंधूंनो भगिनींनो असं खूप एक टेन्शन समाजामध्ये असं टेन्शन बऱ्याच आमच्या आई वडिलांना असतं. ही ओळखून सोनाई प्रतिष्ठाननं हा सामाजिक उपक्रम आयोजित केलेला आहे. यापूर्वी सुद्धा दोन हजार एकोणीसला आपण हा दोन हजार अठरा साली आपण चौऱ्याहत्तर विवाह सोहळे या ठिकाणी लग्न लावली होती, ती ह्या वर्षी सुद्धा होती, पण वेळेत पाऊस पडला म्हणून बरं झालं. त्याची आपण हे ठेवून विवाह सोहळा घेतलेला आहे. या विवाह सोहळ्यासाठी आशीर्वाद, शुभ आशीर्वाद देण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सो सुप्रियाताई सुळे या ठिकाणी हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अमोल कोल्हे साहेब शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार ते उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर रोहितदादा पवार कर्जत जामखेडचे तरुण तप तडफदार आमदार या ठिकाणी ते आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत व बाकीची मग सगळी नेते मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. निमंत्रक म्हणून शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे कार्याध्यक्ष आमचे सहकारी सन्माननीय महारुद्र बापू पाटील हे निमंत्रक म्हणून असणार आहेत व बाकी पक्षाची सर्व कार्यकर्ते तालुका अध्यक्ष म्हणून ते सी आपा पाटील असतील, बाकी सगळी मंडळी या ठिकाणी या गोष्टीसाठी सहकार्य या ठिकाणी सगळी करत आहेत. आणि एक संपन्न एक दिमागदार सोहळा तेवीस तारखेला तुमच्या सगळ्याच्या सहकार्यामुळे सहकार्यामुळं हा संपन्न होणार आहे. खरं तर पत्रकार बांधव सुद्धा यामध्ये सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. तुम्ही जे काय बातम्या लावल्या, तुम्ही जे काय न्यूज लावल्या, यामुळं नोंदणी होण्यामध्ये आमच्या प्रतिष्ठानला या ठिकाणी मदत झालेली आहे. आणि खरं तर आपल्या इंदापूर तालुक्यातले जे काय पत्रकार बांधव आहेत, जो कोणी सामाजिक काम करत असेल त्यांना जर वाटलं की हे काम चांगलं करतो तर नेहमी या ठिकाणी मदत करत असतात किंवा त्यासाठी प्रोत्साहन देत असतात. ते प्रोत्साहन तुम्ही आम्हाला दिलं त्याबद्दल सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं आता आपण या वधूवरांची आम्ही मिटिंग घेतलेली आहे. त्या मिटिंगमध्ये आम्ही सूचना देणार आहोत की बाबा तेवीस तारखेला किती वाजता यायचं, किती वाजता कसे कसे कुठले कुठले प्रोग्राम होणार आहे. त्यांना सूचना दिल्यानंतर मग कार्यक्रम कसं टापटीप, जसं पाठीमागचं लग्न तुम्ही बघितलं, कुठल्याही गोष्टीला उशीर महेशराव झाला नाही, त्यामुळं सगळं, नाहीतर घोडा आला तर वरात नाही, वरात आदेश कार्यकर्ता म्हणून पक्षाचे काम करत आहे, पक्षाने जो आदेश दिला ते काम करत राहणे.
प्रवीण मानेंचा हा सस्पेन्स समजायचा का? कारण प्रवीण माने आपली भूमिका अद्यापर्यंत मी लढणार आहे की नाही हे स्पष्ट करायला तयार नाहीत, कारण दोन हजार एकोणीस पासून खरं तर या चर्चा होत्या, आज चोवीस आली तरी देखील कुठली भूमिका स्पष्ट होत नाही.
नाही, भूमिका स्पष्ट आहे.
मोठा सस्पेन्स समजायचा.
मी काय सांगितलं, भूमिका स्पष्ट आहे. आदरणीय पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, रोहित असतील, पक्ष असेल सगळा, त्यांनी सांगितलं stand up stand up, sit down sit down. पक्ष सांगेल ती कार्यकर्ता म्हणून काम करणार.
स्टँडअप साठी काय बोलणं झालं का? कारण तुम्ही अगोदर अजित पवार गटात होता, आता तुम्ही शरद पवार गटात गेला,
नाही नाही बोलणं राजकारणामध्ये काही बोलणं बिलणं काही नाही झालेलं. आपल्याला जी काय कार्यकर्ता म्हणून काम करत राहणार.
आता तुम्ही दोघे एकाच गटात आहात. अगोदर ज्यावेळेस लोकसभा झाली त्यावेळेस सुप्रिया सुळे एकाकी पडल्या होत्या, त्यावेळेस आप्पासाहेब जगदाळे तुमचे सहकारी जे ज्येष्ठ नेते ते त्यांच्याबरोबर उभे राहिले. आता तुम्ही विरोधात होता, पुन्हा तुम्ही एकत्र आला आणि दोघांच्याही नावाची विधानसभेच्या दृष्टीने चर्चा आहे, कसं काय?
चर्चा राहणं स्वाभाविक आहे, कारण की तुम्ही आम्ही सगळी सामाजिक जे कामामध्ये जेव्हा काम करत असतो तेव्हा नेहमी चर्चा या ठिकाणी वेगवेगळ्या कारणाची होतच असते, अलग अलग. त्याच्यामुळं चर्चा आहे, सत्य आहे, कोण नाकारत नाही त्या चर्चेला. परंतु मी तुम्हाला सांगितलं ना की शेवटी इलेक्शन लढवणं, कुणाला निवडून आणणं हे जनतेने हातात आहे. शेवटी जनता जनार्दन आणि पक्ष हे ठरवतील काय निर्णय घ्यायचा.
प्रवीण मानेंच्या कार्यकर्त्यांना किंवा चाहत्यांना वाटतं त्यांनी आमदार व्हावं, प्रवीण मानेंना वाटतं खरंच आपण आमदार व्हावं?
हो, का नाही, बरोबर आहे. होय, तुम्हाला कसं वाटतं प्रमोशन मिळावं, आम्हाला बी वाटतं ना आम्हाला प्रमोशन मिळावं. होय, तर आदरणीय पवार साहेबांशिवाय पर्याय नाही. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला न्याय देणारं आणि महाराष्ट्राच्या मदतीला धावून येणारं, आणि तेही आत्ता नाही, साठ वर्षापासून पासष्ट वर्षापासून एकच माणूस आहे, ते म्हणजे आदरणीय पवार साहेब. त्यांच्या विचाराचं सरकार आलं येणं गरजेचं आहे, तर बळीराजाचं सरकार येईल असं आपल्यासारख्याला या ठिकाणी वाटतं. सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा विचारा की काय व्हायला पाहिजे, ते सुद्धा त्यांची भावना या ठिकाणी सांगतील. एवढा मोठा ठाम विश्वास आदरणीय पवार साहेबांवरती सर्वसामान्य लोकांचा आहे, म्हणून ते होणं अतिशय गरजेचं आहे. संवेदनशील आजचा विषय या ठिकाणी बनत चाललेला आहे आणि आपल्याला सर्व घटकाला, मग व्यावसायिक असू द्या, शेतकरी असू द्या, कर्मचारी असू द्या, कामगार वर्ग असू द्या, सगळ्याला न्याय देणारं महाराष्ट्रामध्ये सरकार कोणतं असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारं सरकारच आहे, असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ठाम वाटतं. एक वेगळीच ऊर्जा त्या ठिकाणी तयार होती बरं का. हा, एक वेगळा आनंद, वेगळा उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. वेळ आपल्याकडे थोडासा कमी, सुरुवातीला तारीख जवळची पकडली होती, पण मी विनंती केली की आपल्याला नियोजनाला थोडा वेळ कमी पडतोय, म्हणून पुढं तेवीस तारखेला हा विवाह सोहळा येणार आहे शुक्रवारी, तेवीस ऑगस्ट शुक्रवार दिनांक आणि वाघ पॅलेसचं मैदान या ठिकाणी हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. आणखी म्हणजे चांगल्या पद्धतीने आपल्याला जेवढं करता येईल तेवढं आपण मनापासून, जसं घरातलं लग्न आहे ना आपल्या कुटुंबातलं, अशा पद्धतीने आपण वैयक्तिक या ठिकाणी लक्ष देऊन आपण सगळेजण मिळून काम करतोय. आणि यासाठी हे सामुदायिक विवाह सोहळा म्हणजे घडवणं हे काही एकट्या दुकट्याचं काम नाही. यासाठी असंख्य सगळी सहकारी, असंख्य सगळे मित्रपरिवार, असंख्य सगळी तरुण सहकारी, या सगळ्यांच्या सहकार्यामुळं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आणि मागे जी बसलेले आहेत वधूवरांचे सर्व पै पाहुणे किंवा वधूवर त्यांचे आई वडील, या सगळ्यांच्या आपल्याला सहयोगामुळं आपल्याला हा विवाह सोहळा संपन्न होत आहे. त्यामुळं मी आपला जास्त काही वेळ घेत नाही, कारण की दहा वाजता आपल्याला हे होतं, परंतु काही लोकांना उशीर झाल्यामुळे आपल्याला ही प्रेस कॉन्फरन्स थोडीशी उशिरा घ्यावी लागली. तरी तेवीस तारखेला विवाह सोहळा असल्यामुळं आपण सगळे पत्रकार बांधव देखील या विवाह सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहावा.
जेवायला अकरा ते तीन आहे. आपल्या कुटुंबातलं लग्न समजून आपण सगळे जेवण करण्यासाठी, शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं, अशा प्रकारची मी आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो. धन्यवाद.
सोहळ्याला.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी बाळासाहेब सुतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.